नमस्कार, मी उज्ज्वला, Food Corner MH 12 मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सर्व लहान मुलांच्या आवडीची रेसिपी, ती म्हणजे टेस्टी आणि क्रीमी पास्ता, तो पण घरच्या घरी. चला तर मग आपण पटकन याचे साहित्य बघूया आणि झटपट रेसिपीला सुरू. चला तर पास्ता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 मोठ्या वाट्या पास्ता घेतलेला आहे, 2 टोमॅटो बारीक कापून घेतले, 2 कांदे बारीक कापून घेतले. इथे तंदुरी सॉस लागणार आहे आपल्याला. इथे मी 2 चम्मच टोमॅटो सॉस घेतलेला आहे. इथे मी चिली फ्लेक्स आहे, ओरेगॅनो आहे घेतलेला आपण. हे मोझरेला चीज लागेल आपल्याला आणि इथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. चला तर मग आता पुढच्या प्रोसेसकडे वळूयात आपण. आता गॅसवर आपण एक भांडं ठेवलंय, त्यात आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. इथे आपण 2 कप किंवा 2 वाट्या जेवढा आपण घेतला असेल पास्ता त्याच्या 2.5 पट पाणी ठेवायचं आहे उकळायला, म्हणजे आपला पास्ता व्यवस्थित शिजून निघतो. आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पाणी जेव्हा उकळायला लागेल, व्यवस्थित उकळी आली की नंतरच आपण पास्ता टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण थोडंसं 1 चम्मच, 1 ते 1.5 चम्मच छोटे मी मीठ टाकून घेतलंय त्यामध्ये आणि थोडंसं आपण तेल टाकणार आहोत पास्ता शिजताना, म्हणजे आपला पास्ता चिकटणार नाही किंवा चिकट होणार नाही. पाणी आपलं हळूहळू गरम होताना आपल्याला दिसतंय. पाण्याला आपल्या थोड्याशा उकळ्या फुटल्या आहेत आणि ते व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये पास्ता टाकून घेऊयात शिजायला. असा थोडा थोडा करून सर्व पास्ता आपण यामध्ये टाकून घेऊयात. पास्ता टाकून झाला की मधून मधून याला थोडंसं ढवळत राहायचं आहे, म्हणजे तो खाली चिकटून बसणार नाही. आपण बघत असाल याप्रमाणे आपण तो मधून मधून ढवळत राहायचा आहे. आता पाण्याला उकळ्या फुटल्या आहेत व्यवस्थित पास्ता टाकल्यानंतर. आपल्याला पास्ता शिजण्यासाठी कमीत कमी 7 ते 10 मिनिटाचा वेळ लागतो. आपण पास्ता कुठला घेतो यावरही हे डिपेंड करेल की आपल्या पास्ताला किती वेळ लागेल, कारण पास्त्यामध्ये पण फार प्रकार आहे वेगवेगळे. हा मी जाड पास्ता घेतलेला आहे.
आपण बघू शकता आपला पास्ता 7 ते 10 मिनिटात शिजून रेडी आहे. आता आपण हा बाजूला ठेवलाय. गॅसवर आपण पॅन घेतलाय. आता आपल्याला फ्राय करण्याची प्रोसेस बघायची आहे. पॅन मध्ये आता मी 2 मोठे चम्मच तेल घालून घेतलं आहे. आपलं तेल गरम होत आहे, आपण बघू शकता. तेल आपलं व्यवस्थित गरम झालं की नंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. इथे आपलं तेल गरम झालंय. आता आपण यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत. हा कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि हा सारखा आपल्याला ढवळत राहायचा आहे, नाही तर आपला कांदा खालून जळू शकतो. या प्रकारे कांदा सतत आपल्याला ढवळत राहायचा आहे, हलवत राहायचा आहे. आपण बघू शकता हळूहळू आपला कांदा फ्राय होताना दिसतो आहे आपल्याला. आपला कांदा आता व्यवस्थित फ्राय झाला आहे. थोडासा गोल्डन कलर आलेला दिसतोय आपल्याला. या स्टेपला आल्यानंतर आपण आता यामध्ये टोमॅटो ऍड करणार आहोत. हे 2 मोठे टोमॅटो मी बारीक कापून घेतलेले आहे. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो देखील व्यवस्थित आपल्याला इथे शिजून द्यायचा आहे, म्हणजे नंतर त्याचं व्यवस्थित मिश्रण तयार होईल आणि पास्त्याची आपल्या टेस्ट छान येईल. या प्रकारे हळूहळू आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित मिक्स झाला. आपण बघू शकता आपलं मिश्रण कांदा टोमॅटोचं आता रेडी आहे. आता यामध्ये एक एक करून आपण मसाले घालून घेऊयात. मी 1 चम्मच इथे लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आपल्या मुलांना तिखट नसेल चालत तर थोडीशी कमी केली तरी चालेल मिरची पावडर. ती व्यवस्थित आपल्या कांदा आणि टोमॅटोच्या मिश्रणात आपण मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व मिश्रण हे हलवून घ्यायचं आहे पुन्हा एकदा, म्हणजे मिरची आपली त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. असं ढवळून झालं की आता आपण यामध्ये ऍड करणार आहोत. हळूहळू आपण एक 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 सॉस ऍड करत जाणार आहोत. आता मी येथे टोमॅटो सॉस टाकून घेतला आहे. टोमॅटो सॉस पण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. मी इथे 2 चम्मच टोमॅटो सॉस घेतला आहे. आपल्याकडे जर पास्ता सॉस असेल तर तोही आपण यामध्ये घालू शकतो. मी येथे पास्ता सॉस देखील घातला आहे 1 चम्मच. टोमॅटो सॉसनी आणि पास्ता सॉसनी याची टेस्ट अजून वाढते.
आता हे सॉस टाकल्यानंतर मी इथे तंदुरी सॉस घेतला आहे. हा कुठल्याही मार्केटमध्ये कुठल्याही शॉपमध्ये आपल्याला इझिली मिळून जातो. सगळे सॉसेस टाकून झाले की आता आपण हे पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे व्यवस्थित. सॉसमुळे आपल्या पास्त्याला व्यवस्थित क्रीमी टेक्स्चर येतं. आपण बघू शकता सॉस आपला व्यवस्थित टाकलेले सॉस सगळे मिक्स करून घ्यायचे आहे हळूहळू. आणि हे सर्व करत असताना आपल्याला गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आपला कांदा टोमॅटोही जळणार नाही आणि सॉस देखील व्यवस्थित कांदा टोमॅटोमध्ये सर्व मिक्स होतील. हे सर्व करून झालं की थोडंसं याला सॉसेस आपले थोडेसे शिजून द्यायचे आहेत, म्हणजे त्याची टेस्ट अजून आपल्याला छान येईल पास्ता खाताना. आपण बघू शकता आता मी यामध्ये पास्ता मसाला घातलेला आहे. इथे आपल्याकडे असेल तर टाका किंवा नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण टाकला तर आपल्या पास्त्याची टेस्ट अजूनच छान येते. हे बघा, हा पास्ता मसाला मी येथे टाकलेला आहे 1 ते 1.5 चम्मच. आता हे मिश्रण पुन्हा एकदा आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित. आपण बघू शकता छान असं क्रीमी टेक्स्चर तयार झालेलं आहे इथे सॉस टाकल्यामुळे. आणि आता हे मी अर्धा वाटी पाणी घेतलंय. आपण जो पिस्ता मगाशी शिजवून घेतला त्याचं जे पाणी उरलेलं होतं ते थोडंसं मी साईडला काढून यामध्ये घालून घेतलं आहे. यामुळे थोडंसं याला आपल्या ह्याला टेक्स्चर चांगलं यायला मदत होते आणि आपला पास्ता आपला ड्राय ड्राय नाही लागत खाताना. तो क्रीमी बनायला या पाण्यामुळे आपल्याला खूपच मदत होते. आपण बघू शकता किती छान आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. आता यामध्ये या स्टेजला आपण यामध्ये मीठ ऍड करणार आहोत. मी इथे 1 ते 1.5 चम्मच मीठ ऍड केलं आहे. आपण पास्ता शिजायला टाकताना सुद्धा 1 चम्मच मीठ त्यात घालून घेतलं होतं. मीठ टाकल्यानंतर सुद्धा आपण व्यवस्थित सर्व मिक्स करायचं आहे आणि हळूहळू आपण हे सारखं मिश्रण हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली जळणार नाही. आता आपण यामध्ये किसलेलं चीज घालून घेणार आहे. इथे मी हे मोझरेला चीज घेतलं आहे. आपल्याकडे स्लाइसचे चीज असेल तर तेही टाकलं तरी चालेल, आपल्या आवडीनुसार. आता हे चीज व्यवस्थित यामध्ये मिक्स करायचं आहे. मी 2च चम्मच चीज येथे घातला आहे आणि 2 चम्मच आपण नंतर ऍड करणार आहोत यामध्ये.
आपण बघू शकता चीजमुळे याचं टेक्स्चर अजून छान आलंय. किती छान दिसतंय आपलं हे मिश्रण. आता हे हलवून घ्यायचं आहे. आता पास्तासाठीचं आपलं हे मिश्रण बनून तयार आहे. आपण बघू शकता चीजमुळे त्याला एक वेगळंच हे आलं आहे टेक्स्चर. हे बघा किती छान दिसतंय चीज आपलं त्यात मेल्ट झालेलं आहे पूर्ण. आता आपण शिजवलेला पास्ता आहे तो यामध्ये घालून घेऊयात. आपण मगाशी शिजून साईडला ठेवलेला पास्ता हा यामध्ये सर्व घालून घ्यायचा आहे आणि सर्व मिश्रण परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे इथे. हा पास्त्याचं प्रमाण 4 ते 5 व्यक्तींसाठी आहे. आपल्याला किती व्यक्तींसाठी करायचं आहे त्यानुसार आपण याचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. असं हळूहळू करून सर्व पास्ता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला इथे. हे बघा आपला सर्व पास्ता व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स झालेला आहे. असा सगळीकडून हळूहळू आपण हलवून घ्यायचा आहे. आपला पास्ता शिजून घेतलेला आहे अगोदर, त्यामुळे तो कच्चा राहण्याची इथे भीती नाही आपल्याला. पण तरीही त्यातली चीज वगैरे सॉसेस व्यवस्थित मिक्स होण्यासाठी आपल्याला थोडेसे 4 ते 5 मिनिटं याला व्यवस्थित मिक्स करायला लागणार आहेत. आपला व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे पास्ता इथे. आपण बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या पास्त्याला. हे असं मिक्स करायचं आहे. आता हे आपलं मिक्स करून झालं आहे. आता आपण यामध्ये पुन्हा थोडंसं वरून चीज घालून घेणार आहोत. अगोदर आपण 2 चम्मच चीज, मोझरेला चीज येथे घातलं होतं. आता पुन्हा मी येथे 2 चम्मच चीज ऍड करणार आहे इथे. यामुळे आपला चीजी पास्ता तयार होईल. लहान मुलांना चीज फार आवडते, त्यामुळे आपल्याला जेवढा आवडेल तेवढा आपण चीज यामध्ये कमी जास्त करू शकतो. आता हे चीज मेल्ट होण्यासाठी आपण यावर झाकण ठेवून घेऊया. आपला पास्ता शिजलेला आहे, पण कमी गॅसवर फक्त 2 ते 2 मिनिटं आपण झाकण ठेवलं तरी चालून जाईल. आपला पास्ता मेल्ट होऊन जाईल तेवढ्या वेळात. आपण बघू शकतात आपला पास्ता व्यवस्थित मेल्ट झालाय. आणि आता याचं आपण टेक्स्चर बघूया.
आपण बघू शकता आपलं चीज व्यवस्थित मेल्ट झालंय आणि फार छान आपला पास्ता तयार झालेला आहे. हॉटेलमध्ये बनवतो तसा पास्ता बनवून आपण घरच्या घरी आपला तयार आहे. आता यामध्ये आपण थोडंसं मिक्स हर्ब किंवा ओरिगॅनो जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. छोटा अर्धा चम्मच किंवा 1 चम्मच घातला तरी चालेल. आणि थोडंसं आपण यामध्ये स्पायसीसाठी किंवा तिखटपणासाठी रेड चिली फ्लेक्स आहे इथे मी घेतलेले, हे सुद्धा आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त टाकू शकतो. यामुळे आपल्या पास्त्याची टेस्ट अजून छान येते. आपण बघू शकता इथे आपला मस्त असा पास्ता बनून तयार आहे.
आपला क्रीमी आणि चीजी पास्ता तयार आहे. तर सर्वांनी एकदा नक्की ट्राय करा आणि लहान मुलं फार खुश होतील हा पास्ता खाऊन. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.